वळूयात पुढच्या बातमीकडे. 71व्या प्रजासत्ताक दिनाची तयारी म्हणून आज पुण्यातील झील कॉलेजमध्ये अतिशय नयनरम्य असा सोहळा रंगल्याचं बघायला मिळालं. या कॉलेजच्या तब्बल 4000 विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं क्रॉप साकारलं. त्यामध्ये विशाल असा तिरंगा ध्वज, यासोबतच राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक नरवीर तानाजी मालुसरे अशा एकाहून एक सरस असे पोर्ट्रेट्स यांनी या विद्यार्थ्यांनी साकारले. अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचं या कॉलेजचं हे तिसरं वर्ष आहे. यासाठी गेले 4 दिवस ही मुलं सराव करत होती. यावर्षी त्यांच्या या उपक्रमाची World Book of Limca Book of World रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे.
स्वराज्याचे जे आर्किटेक्ट्स आहेत, जे स्वराज्याचे शिल्पकार आहेत, त्यांना मानवंदना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर राजमाता जिजाऊ आणि नरवीर तानाजी मालुसरे यांना मानवंदना दिलेली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. अभिनेता नसीरुद्दीन शाह यांची मुलगी हिबा शहाच्या विरोधात मुंबईमध्ये पोलीस तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. वेटर्निटी क्लिनिकच्या महिला कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपात मुंबईतील वर्सोवा पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. 16 जानेवारीला हिबा शाह हिने महिलेला मारहाण केली होती अशी तक्रार दाखल करण्यात आली आहे. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नवा झेंडा मनसेची राज्यातली पहिली आणि सध्याची एकमेव असलेल्या खेड नगर परिषदेवर फडकलाय. मनसेचे खेडचे नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह मनसेच्या कार्यकर्त्यांनी हा नवा झेंडा फडकावत जल्लोष केला. विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी यावेळी हिंदू हृदय सम्राट म्हणून राज ठाकरेंच्या नावाच्या घोषणा दिल्या. नव्या झेंड्याच्या मनसे कार्यकर्त्यांना मनसेचं हिंदुत्व, CAA पाठिंबा, संघटना वाढीची आव्हानं आणि खळखट्याक याबद्दल काय वाटतं ते जाणून घेतलेलं आहे आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
आज मनसेचा नवा झेंडा तुम्ही हाती घेतलेला आहे आणि अजेंडा जरी जुना असला तरी त्याला एक पुन्हा एका नव्या धोरणाची म्हणजे हिंदुत्वाची एक संबंध किनार आहे, धोरण आहे. हे हिंदुत्व तुम्ही इथे कसं राबवणार आहात?
भगवा प्रत्येकाच्या नसानसामध्ये आहे.
2007 सालापासून, 6 सालापासून मी या ठिकाणी मनसेचं काम करतोय आणि मनसेचा झेंडा मी या सगळ्याच कोकणामध्ये अतिशय खडतरपणे आणि संघर्ष करून घराघरामध्ये पोहोचवला आणि मनसे राजसाहेब त्यांचे विचार पोहोचवले. आता आपल्याला राजसाहेबांनी शिवरायांची मुद्रा असलेला हा नवा झेंडा दिला आहे, त्यामुळे पक्षाला अधिक झळाळी आलेला आहे, हुरूप आलेला आहे, आमच्यामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि हा झेंडा अख्ख्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाईल.
आता हा नवा झेंडा मिळाल्यामुळे झेंड्याचं स्वरूप भगवा आहे, त्यावर राजमुद्रा आहे आणि ह्यामध्ये आम्हाला वाटलं कारण कोकणची भूमी ही हिंदुत्ववादी संकल्पनेची भूमी आहे. विशेष करून खेड तालुका, खेड शहर हे ठाकरे कुटुंबांना मानणार आहे. त्यांना अपेक्षा होती की ठाकरे राजसाहेबांनी भगवाच घ्यावा आणि ती लोकांची मनोकामना पूर्ण झाली.
नक्कीच अमित.